शिराळा नगराध्यक्षपदाच्या युतीसाठी नाव अखेर निश्चित, जागावाटप 2 दिवसात. शिराळा नगरपंचायत निवडणुकीच्या नगराध्यक्षपदासाठी भाजप, शिंदेसेना आणि मित्रपक्षांच्या युतीकडून अखेर शिंदेसेनेचे तालुका अध्यक्ष पृथ्वीसिंग नाईक यांचे नाव निश्चित झाले आहे, अशी माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajitpawar गटाला वगळून युतीचा उमेदवार निश्चित करण्यात आल्याचं स्पष्ट केलंय. जागा वाटपाबाबत अंतिम निर्णय 2 दिवसात खासदार माने आणि आमदार देशमुख तसेच स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांसोबत चर्चा करून निर्णय घेतला जाईल, असंही मंत्री सामंत यांनी सांगितलं. यावेळी खासदार धैर्यशील माने, आमदार सत्यजित देशमुख, आमदार सदाभाऊ खोत, भाजप जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, ॲडव्होकेट भगतसिंग नाईक, शिंदे सेनेचे जिल्हाध्यक्ष आनंदराव पवार, गौरव नायकवाडी, विश्वप्रतापसिंह नाईक यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार सत्यजित देशमुख यांनी म्हटलंय की मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांच्याशी चर्चा झाल्यानंतरच नगराध्यक्षपदासाठी पृथ्वीसिंग नाईक यांचे नाव निश्चित केले आहे. आमदार देशमुख यांनी म्हटले, विरोधकांच्या संधीसाधूपणास मतदार उत्तर देतील. Bureau report, SBN Marathi, Shirala.